नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, संभाजी भिडे हे जे आहेत प्रत्येक वेळेस आपल्या भाषणामधून कुठला ना कुठला असं वादग्रस्त वक्तव्य करत असतात, जेणेकरून वाद होईल आणि त्यानंतर ते वक्तव्य ते करत असतात. आतापर्यंत प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी जे आहे बहुजन लोकांना वाटेल असे अनेक वक्तव्य केले. त्यातच त्यांनी काल परवा पार पडलेल्या त्यांच्या एका सभेमध्ये बोलत असताना संभाजी भिडे यांनी जे आहे त्या ठिकाणी सांगली येथील एका कार्यक्रमामध्ये जे आहे एक विधान करून त्यांनी नवीन वाद जे आहे ओढून घेतलेला आहे. यावेळी त्यांनी संविधानावरती उदगीररित्या टीका केली आहे. तसेच दांडिया खेळणे म्हणजे हांडगेपणा आहे असं मत देखील व्यक्त केलं. संभाजी भिडेंनी यावेळी मांडलेलं मत होतं की तसेच भारत निर्लज्ज लोकांचा देश असल्याचं देखील यावेळी ते म्हटले. असताना संभाजी भिडे म्हणतात की जगामध्ये एकशे सत्त्याऐंशी देश आहेत, आपली लायकी काय तर आपली लायकी त्या संविधानात आणि पोटात मुरडा आल्याप्रमाणे विद्वान लोक बोलतात संविधान, अरे कसलं ते संविधान, म्हणजेच त्यांचं म्हणणं होतं की ते संविधान काही कामाचं नाही किंवा आपली लायकी ठरविणारं ते संविधान काय किंवा त्या संविधानाची आपल्याला काय गरज आहे. एकंदरीत त्यांच्या बोलण्याचा उद्देश तोच होता. त्यामुळे त्यांनी बोलत असताना सेंटेन्स असं यूज केलं की जगामध्ये एकशे सत्त्याऐंशी देश आहेत आणि आपली लायकी काय तर आपली लायकी त्या संविधानात, आणि पोटात मुरडा आल्याप्रमाणे विद्वान लोक बोलतात की संविधान संविधान कसलं ते संविधान बोलता रे तुम्ही, अशा शब्दात शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी संविधानाबाबत आपली उद्विग्नता व्यक्त केली. तसेच त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले, तेराशे वर्ष मुस्लिम युरोपियांच्या परतंत्र्यात एखादा जीव खितपत पडलेल्या लोकांचा देश असून ज्यांना लाज वाटत नाही, ज्यांना परतांत्र्याची गुलामीची लाज वाटत नसलेल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे, असं संभाजी भिडे यांनी त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना ते म्हणाले. म्हणजेच त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे, याला चालविण्याचा अधिकार संविधानाला कुठून आहे किंवा त्या संविधानावरनं आपण का चालायचं, ते संविधान काय कामाचं आहे किंवा संविधानाची आपल्याला काय गरज आहे. त्यामुळे संभाजी भिडे यांनी असं वक्तव्य केलं. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.